नमस्कार, स्वागत आहे तुमचं अंजलीज रेसिपी मराठीमध्ये. आज आपण पाहणार आहे आषाढी एकादशी स्पेशल दह्याची आमटी आणि फोडणीची भगर. अतिशय चवदार, चविष्ट अगदी दोन्ही पदार्थ 10 ते 12 मिनिटांमध्ये होणार आहेत. तर कोणत्याही उपवासाला तुम्ही अशा प्रकारची फोडणीची भगर, मोकळी मोकळी भगर, त्याचबरोबर ही दह्याची आमटी बनवू शकता. तर चला आपण काही खास टिप्स दिलेले आहेत. भगर मोकळी मोकळी व्हावी आणि दह्याची आमटी फुटू नये याकरता काही मी स्पेशल तुम्हाला इथे टिप्स देणार आहे. तर व्हिडिओ पूर्णपणे नक्की आवर्जून पहा. तर चला सुरुवात करूया रेसिपीला. सगळ्यात अगोदर मी तुम्हाला फोडणीची भगर दाखवणार आहे आणि त्यानंतर आमटी कशी बनवायची ते पाहूया. जसं की तुम्हाला इथे दिसतंय, दोन्ही साईडला आपण वेगवेगळे साहित्य घेतलेलं आहे. एक आमटीचं साहित्य आहे आणि एका साईडला फोडणीच्या भगर करता. तर फोडणीच्या भगर करता आपण इकडे एक वाटी वरई किंवा भगर म्हणतात याला बऱ्याच ठिकाणी. इथे आपण एक बटाटा त्याची सालं काढून फोडी करून घेतलेले आहेत. इथे आपण उपवासाचं मीठ म्हणजे शेंदेलोण किंवा तुम्ही जे मीठ उपवासाला खात असाल ते यूज करू शकता. 1 चमचा जिरं, 2 हिरव्या मिरच्या स्लिट करून घ्यायच्या जेणेकरून भगर थोडीशी तिखट होते आणि थोडेसे शेंगदाणे गरजेनुसार वापरायचे. या साईडला आपण आमटीचं साहित्य घेतलंय. अर्धी वाटी फ्रेश दही वापरावं, शक्यतो आंबट दही जास्त वापरू नये. आणि एक बटाटा त्याची सालं काढून तो खिसून घ्यायचा, काळा पडू नये यासाठी मी तो पाण्यात ठेवलेला आहे. आता इकडे पाव वाटी आपण खोबर किंवा ओलं जो नारळ असतो तो खिसून घेतलेला आहे. इथे आपण एक वाटी शेंगदाण्याचं कूट घेतले. शेंगदाणे भाजून मिक्सरमध्ये आपण ते कूट करून घेतलेलं आहे. आता इथे उपवासाचं मीठ म्हणजे शेंदेलोण आहे किंवा जो नॉर्मल मीठ खात असाल तेही यूज करू शकता. आणि साधारणतः 2 छोटे चमचे ब्याडगी मिरची पावडर आहे, त्याने खूप जास्त तिखटपणा येत नाही, कलर छान येतो. आणि 1 चमचा जिरं. तर हे सगळं साहित्य आपण इकडे आमटीसाठी वापरणार आहे. लाल तिखटाऐवजी तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा वापरू शकता. तर सगळ्यात अगोदर आपण फोडणीची भगर बनवून घेऊया. तर भगरीकरता आपल्याला एका बाउलमध्ये ही 1 वाटी भगर किंवा वरई काढून घ्यायची आहे. आता व्यवस्थित याला दोनदा स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. थोडीफार जर काही घाण असेल किंवा बऱ्याचदा कचरा वगैरे असतो तर तो पूर्ण निघून जातो, त्यामुळे व्यवस्थित दोनदा स्वच्छ धुवून घ्यायची आहे भगर. आता भगर धुवून झालेली आहे, त्यासाठी आपण आता फोडणी तयार करूया. तर फोडणीची भगर बनवत असताना मी काही तुम्हाला इथे टिप्स देणार आहे जेणेकरून तुमची भगर अतिशय छान मोकळी मोकळी होईल. आता तेल तापलेलं आहे, यात जिरं ॲड करायचं. तेलाऐवजी साजूक तूपसुद्धा वापरू शकता जर तुम्ही उपवासाला खात असाल तर. हिरवी मिरची आणि शेंगदाणे टाकून घ्यायचे. यातच आता आपण जो बटाटा चिरून घेतला होता 1 वाटी किंवा एक जो नॉर्मल मीडियम साईजचा बटाटा असतो तो त्याच्या अशा बारीक फोडी करून घ्यायच्यात.
आणि आता हा बटाटा छान फ्राय करून घेऊया. तर थोडासा लालसर झाला बटाटा की मग त्यात आपण जी भगर आपण धुवून घेतली होती ती यात ॲड करायची आहे. आणि भगर आता ॲड करून साधारणतः 1-2 मिनटं आपण मीडियम गॅसवर ही भगर तेलामध्ये फ्राय करून घेऊया. अर्थातच थोडीशी परतून घ्यायची आहे, जेणेकरून तुमची जी फोडणीची भगर आहे ती खूप मोकळी मोकळी होते. तुम्ही सुरुवातीला नुसती भगरसुद्धा अशी गरम करून नंतर अशा प्रकारे त्याला फोडणी देऊ शकता, तीसुद्धा तुम्हाला फोडणीची भगर मोकळी मोकळी होते. पण ही अगदी सोपी पद्धत आहे. फोडणीतच जर भगर थोडीशी परतून घेतली की त्यात आपल्याला पाणी टाकायचं. इथे मी थोडंसं गरम पाणी वापरलेलं आहे, थोडंसं कोमट पाणी. तर एका वाटी भगरीसाठी आपण 3 वाट्या पाणी यात ॲड केलं आहे. आता थोडीशी उकळी फुटली की यात चवीनुसार मीठ किंवा शेंदेलोण टाकायचं आपल्याला आणि व्यवस्थित चमच्याने हलवून घ्यायचं आहे. आता थोडंसं आपण एक उकळी येऊ देऊया यामध्ये. उकळी आली की मग याला या झाकण किंवा एखादी ताट ठेवून आपल्याला ही भगर मीडियम गॅसवर पूर्णपणे पाणी आटेपर्यंत शिजवून घ्यायची आहे. तर आता बारीक गॅस केला तरी चालेल. जोपर्यंत आपली फोडणीची भगर होतीये तोपर्यंत आमटी तयार करूया. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ओलं खोबरं घ्यायचं आहे, थोडंसं शिल्लक ठेवायचे सगळे इन्ग्रेडियंट्स. आता यात शेंगदाण्याचं कूट टाकले आपण 1 वाटी. आता इथे अर्धी वाटी आपल्याला वापरायचं आहे दही. तर दह्याचं प्रमाण शेंगदाण्याच्या कुटाच्या अर्धं ठेवायचं आहे. आता यात आपण टाकूया जिरं, बाकीचं शिल्लक जिरं फोडणीमध्ये वापरूया. आता इथे थोडंसं शेंदेलोण किंवा उपवासाचं जे मीठ खात असाल ते टाकायचं आहे. आता यात आपण अर्धी लाल मिरची पावडर टाकणार आहे. हिरवी मिरची जरी वापरली तरी चालतील. आता मिक्सरमध्ये असं बारीक वाटण करून घ्यायचं आहे आपल्याला अगदी. आता यात आपण जेवढी तुम्हाला आमटी पातळ हवी असेल त्या पद्धतीने पाणी ॲड करून घ्या आणि एकदा मिक्सरला फिरवून घ्या. इकडे आपली फोडणीची भगर तयार आहे. आपण झाकण काढले किंवा ताट काढून बघा, अतिशय मोकळी मोकळी ही भगर होते. जर एका वाटीला 3 वाटी पाणी ठेवलं तर मोकळी मोकळी भगर आणि अगदी सुटसुटीत होते, छानपैकी वाफली जाते आणि गरम पाणी टाकल्यामुळं भगर चिकट होत नाही आणि भगर शिजायला खूप मदत होते. म्हणजे अगदी 5 ते 7 मिनिटांमध्ये ही भगर आपली शिजून तयार होते. जर तुमच्याकडे 2 गॅसचा बर्नर असेल तर तुम्ही 1 बाय 1 म्हणजे एका साईडला भगर आणि एका साईडला आमटी बनवून अशा प्रकारे अगदी कुठल्याही उपवासाचा झटपट फराळ बनवू शकता. आता आमटीकडे वळूया. आमटी फोडणी देण्यासाठी तेल तापलेलं आहे, तेलात आपण जिरं ॲड करणार आहोत. त्याचबरोबर जिरं थोडंसं तडतडलं की मग त्यात आपण टाकूया आपले जे बटाट्याचा किस आहे तो यात आपल्याला ॲड करायचा आहे.
बटाट्याचा किस थोडासा लालसर होईपर्यंत आपल्याला यात परतून घ्यायचा आहे आणि मग यात आपण टाकूया जे आपण ओलं खोबरं थोडंसं खिसून घेतलं होतं तेही यात ॲड करूया. अर्धे इन्ग्रेडियंट्स मी वाटणामध्ये टाकलेले होते, म्हणजे आपण ज्यावेळेस शेंगदाण्याची पाणी टाकून पेस्ट बनवत होतो त्यावेळेस टाकायचे, म्हणजे आमटी फुटत नाही. आता यात आपण जी ब्याडगी मिरची आहे शिल्लक ठेवलेली ती यात ॲड करूया. तर याने कलर खूप छान येतो आणि जास्त तिखट नसते. हवं तर तुम्ही हिरवी मिरचीची पेस्टसुद्धा वापरू शकता. आता चवीनुसार मीठ किंवा शेंदेलोण आपल्याला यात ॲड करायचं आहे. आणि आता आपण टाकूया जे शेंगदाण्याचे आपण मिक्सरमध्ये वाटण करून घेतलं होतं किंवा ती जी आपल्याला पाणी टाकून दह्याची आपण आमटी करून घेतलेली होती ती यात आपल्याला ॲड करायची आहे. आणि छान आता पळीने असं हलवत राहायचं आहे. साधारणतः 1-2 मिनटं व्यवस्थित हलवून घ्या. जर तुम्ही या प्रकारे दह्याची आमटी केली तर ती बिलकुल फुटत नाही. बऱ्याचदा असं होतं की जर नुसती दह्याची आमटी केली की ती फुटली जाते, पण जर तुम्ही या पद्धतीने आमटी केली तर नक्कीच तुमची आमटी छान होणार आहे. आता ही आमटी थोडीशी आळून येईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर तुम्हाला ही मी आमटी छान उकळल्यानंतर सुद्धा दाखवणार आहे की ती बिलकुल कुठेही फुटत नाही, अगदी छानपैकी आपली ही आमटी तयार होते. तर या आमटीमध्ये जर तुम्हाला आवडत असेल तर गूळ किंवा साखरसुद्धा तुम्ही वापरू शकता. बघा मस्त उकळी फुटली आहे आणि आपली आमटी इथे तयार झालेली आहे. तर गरमागरम आपली आंबट गोड आमटी तयार. याचबरोबर आपल्या हे वरईचा भात किंवा आपली फोडणीची भगर तयार आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊया. त्याचबरोबर आता आपण सर्व करूया गरमागरम दह्याची आमटी. अतिशय चविष्ट ही आमटी लागते आणि फोडणीच्या भगरबरोबर खूप छान लागते. आपण नेहमी शेंगदाण्याची आमटी बनवतो, पण जर अशा प्रकारे दह्याची आमटी बनवली तर सगळ्यात चवीने युक्त अशी आमटी असते, आंबट गोड. आणि यात जर तुम्हाला हवं तर साखर गूळसुद्धा टाकून अशा प्रकारे सगळ्या चवीने युक्त अशी आपली आमटी बनवू शकता. तर तुम्ही ही आमटी आणि फोडणीची भगर कोणत्याही उपवासाला खाऊ शकता. अतिशय लाईट वेट हा उपवासाचा पदार्थ आहे. नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.